नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 17वी कविता. कवितेचे नाव आहे पुस्तकांच्या दुनियेत. सुंदर पुस्तके वाचू, छान संस्कारित होऊ. सुंदर पुस्तके वाचू, छान संस्कारित होऊ. भेटू महापुरुषांना, तसेच आपण घडू. घेऊ विज्ञान जाणून, जगण्याची मजा लुटू. घेऊ विज्ञान जाणून, जगण्याची मजा लुटू. पानोपानी पुस्तकांच्या आनंद नवीन शोधू. पुस्तकांच्या दुनियेत आनंदी आभाळ निळे. पुस्तकांच्या दुनियेत आनंदी आभाळ निळे. जसा पाखरांचा थवा झाडावरी मस्त खेळे. गुरुजींची आई भेटे, भान येते जगण्याचे. गुरुजींची आई भेटे, भान येते जगण्याचे. पुस्तकेच दाखविती मार्ग नवे चालण्याचे. रोज नेमाने वाचूया, पुस्तकांशी मैत्री करू. रोज नेमाने वाचूया, पुस्तकांशी मैत्री करू. मन सुंदर करुनी देश सुंदर घडवू. मन सुंदर करुनी देश सुंदर घडवू. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.